पटपट. लावून लागते. मग कुठं चालले? हा, आज का झटका बसलाय काय कायचा? आज उठल्यापासूनच लावलंय लगेच आडन तिडन. चांग हा. काय करायचं म्हणले? तर चला मैत्रिणींनो, पटपट जॉईन. तर हाय, चला मैत्रिणींनो, लाईक करा.
तुम्ही सर्वजण ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाहिजे, कारण उद्या जो ब्लॉग पडणार आहे त्याच्यावर तुम्ही कमेंट करणारच आहेत मला की तुमचं हळदी कुंकू झालं नाही का, तुमच्या इथलं तुम्ही ब्लॉगमध्ये घेतलं नाही. पण आमच्या इथं हळदी कुंकाचा कार्यक्रमच तसा असतो, कारण असं सगळे एकत्र येऊन घरी असणं, सजावट येऊन घरी असणं, सजावट करणं, असं हळदवट करणं, असं हळदी कुंकू आमच्या इथं होत नाही शक्यतो, कारण सगळ्यांना काम कुंकू आमच्या इथं होत नाही शक्यतो, कारण सगळ्यांना कामं असते. संध्याकाळच्या टायमाला सगळ्यांची इथं गाय आहेत आमच्या वस्तीवर, मग दूध काढायचे हे ते, कोणाला चारा पाणी घास कापायचे 4-5च्या नंतर. मग त्याच्यामुळं आमच्या बाया शक्यतो एकत्र येतच नाहीत आणि कधी येते ते पण नेमकं माहिती नसतं. तर त्याच्यामुळं अचानकच आल्या आपल्या इथं रानातच होत कामाला आणि घरी आले 5:30 वाजता बायांना चहा करायला, ज्या कामाला होत्या कामाला आपल्या इथं खुरपायला जावंच होत्या, तर त्यांना घेऊन मी घरी आले चहा करायला आणि पाठीमागून दुसऱ्या पण आल्या हळदी कुंकाला आणि माझ्या मग ते लक्षातच नाही आलं शूट करायचं. तर मग मी आपल्या हळदी कुंकू मग असंच झालं, हाय असंच आलं रानातून चहा केला आणि झाला हळदी कुंकू, त्यांना वाण बिन दिलं. तर काही काही ठिकाणी आपण बघतो किती सजावट ते करून हळदी कुंकू करतात. आमची फक्त आहे ना एकच ठिकाणी आमदारची इथंच थोडंसं सगळं म्हणजे तिथं सगळ्या महिला जमत्यात आणि व्यवस्थित हळदी कुंकू ते सगळं म्हणजे ते भरपूर मोठा कार्यक्रम करत असतात, कारण त्यांच्या इथं म्हणजे जेवण पण ठेवतात. पण आपल्या इथं असं म्हणजे असे सजावट करायची ते असं करायला आपण राहू घरी करू, पण इथल्या बायका नाही आहेत सगळे एकत्र ना, मग त्याच्यामुळं मग ते करण्यातच जात नाही. तर म्हणलं जाऊ द्या तसं का व्हायना आहे का नाही. तर मग असंच आम्ही पण दुसऱ्याची हळदी कुंकाला असंच गेलो का चालू चालू कामात काम कामाला चालू का तसंच जायचं, परत संध्याकाळी येताना कुणाच्या इथं जायचं, असंच हळदी कुंकू झालं आमच्या इकडं. आणि आमच्या घरचं पण तसंच झालं. आता काय, रानची वस्ती असल्यावर असं असतं आहे का नाही, कोणत्याच गोष्टीचा एन्जॉय नाही. आणि त्यातले त्यात आहे ना, प्रत्येकाला अशी उभडी पाहिजे. तर आमची इथं असं कुणीच नाही का हौशीने काहीतरी आणि हौशीने काहीतरी वेगळं करायला आहे ना, त्यात कामं पण थोडीशी अशी कमी असले, हे असलं मग करते आता. काम भरपूर असल्यामुळं मग बाया पण थोडं दमत्यात, तर कटाळा करतात आहे का नाही. असं असं हळदी कुंकू झालंय आमचं. आणि उद्याचा ब्लॉग तुम्हाला येईनच, तर त्याच्यात पण कळन. आणि एन्जॉय करायला असे एकत्र सगळे आल्यावर हे झाल्यावरच भारी हे गप्पा गोष्टी मज्जा आहे का नाही. तसं तर शक्यतो आमच्या इकडं होणं मुश्किलच आहे, कारण आमच्या इथलच्या बायका अशा एकत्र यायचं कधीच नाही करीत. आमच्या इथं एकत्र कधी येतात, असं काही कार्यक्रम असले येतात, कोणाचा बर्थडे, कोणाचं काही असलं तर येतात, तसं नाही येत शक्यतो. तर चला मैत्रिणींनो, लाईक करा, कमेंट करा. बऱ्याच ताईचे प्रश्न होते की तुम्ही लाईव्ह नाही येत का, लाईव्ह नाही येत का? तर लाईव्ह यायला असं होतं ना, कधी कधी वेळच भेटत नाही यायला. तर पहिलंच म्हणजे तुम्हाला आता अगोदर सांगते की मला आहे ना मराठीतून कमेंट करा, इंग्रजीतून मला वाचता येत नाही. म्हणलं आज निवांत थोडं लाईव्हला येऊ. आणि लाईव्ह यायचं कारण एवढंच असतं की कारण म्हणजे नाही येण्याचं कारण एवढंच असतं की दिवसभर काम आणि थकता आणि संध्याकाळी आल्यावर स्वयंपाक ते जेवण बिवणं करून लय कंटाळा येतो, मग नाही येत मी लाईव्ह. पण आज म्हणलं नाही आता थोडे ना यांच्याशी गप्पा मारू आपल्या यूट्यूब फॅमिलीशी. आणि त्यांना पण त्यांचे पण बरेचसे ब्लॉग खाली कमेंट येत असतात ना, तर मग म्हणलं आज ज्यांना जे प्रश्न विचारायचे ते लाईव्हला विचारा आणि मी जे जे लाईव्ह बघत असते ते ते आहे का नाही. तर इथं मी तुम्हाला सगळ्यांना उत्तर देईन. तर चला मैत्रिणींनो, व्हा पटपट जॉईन.
आज मी त्याच्यासाठी थोडंसं लवकर आवरलं, मग स्वयंपाक बिपाक केला आणि बसले निवांत आता तुमच्याशी गप्पा मारीत. तिथं पेड शीतल ह्याला नोकरीला लागलेत म्हणून आवीने आणून दिलं.
खाल्लं की खाऊन?
मी खाल्लं, तुम्ही कुठं खाल्ला?
बाहेर.
हा.
बाहेर.
आवीन दिलता काय?
का?
आणि घरातच दिल ते. गार पाणी काय आलं, थंडीचं सर्दी होईन ना.
भारी काम झालं.
हा.
नोकरी म्हणून भारी काम झालं.
लागलं भो शीतल. त्याच्या मागचा गेला डोक्याचा ताण.
आणि पिंटे भाऊची?
साक्षी काही कळलं पण शीतल लागलं.
पिंटे भाऊ म्हणलं आमची साक्षी लय हुशार आहे.
लागल ना साक्षी बी, साक्षी शीतल थोड्या वेगळ्या वेगळ्या पोस्टला आहेत. हाय ग. लाईट लाईट की रेंजचा प्रॉब्लेम आणि मजा आहे हो. काय रेंज आहे हो.